Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सर्वत्र लागू झाल्यानंतर इंदापूर तालुक्यातील आमदार दत्तात्रय भरणे यांनी शिबिर घेऊन या योजनेसंबंधी नागरिकांना मार्गदर्शन केले आणि सहाय्यता दूत यांच्यामार्फत अनेकांचे अर्ज बघून भरून घेतले. पाहुयात.
तहसीलदार, बी डी ओ, आपले महिला बाल विकास अधिकारी, आपल्या गावचे सरपंच, आजी माजी सरपंच, आजी माजी सदस्य, आपल्या कारखान्याचे संचालक, आजी माजी संचालक, आजी माजी सदस्य, आसपासच्या शेजारच्या गावच्या सगळे आजी माजी सरपंच, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, आजी माजी सदस्य, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष, आमच्या महिला भगिनी, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या सर्वांच्या सारख्या आता तहसीलदार साहेबांनी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, मी त्याबद्दल डबल रिपीट करत नाही. परंतु माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही शासनाने आमच्या महिला भगिनींसाठी आत्ताच्या बजेटमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जाहीर केली आणि जाहीर केल्यानंतर या योजनेचा लाभ माझ्या खेडेगावातील महिला भगिनी सर्वांना मिळाला पाहिजे. माझी कुठलीही महिला भगिनी यापासून यामधून वंचित राहिली नाही पाहिजे, हा उद्देश शासनाचा आहे. तेव्हा मला तुम्हा सगळ्यांना एक कळकळीची विनंती करायची आहे. आज इथं तहसीलदार साहेबांनी सांगितलं, ज्याचं रेशनिंगमध्ये नवीन लग्न झालं त्याचं नाव ऍड करायचंय किंवा एकत्र कुटुंबामध्ये ते रेशन फोडायचंय, त्यासाठी इथं टेबल आहे. परत तुम्हाला बाकीचे आधार कार्ड हे सगळेच की जेणेकरून ह्या फॉर्ममध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची फॉर्म भरताना अडचण येणार नाही, ही काळजी ही निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं घेतलेली आहे, ग्रामपंचायतीच्या वतीनं तुमच्या घेतली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही तर आहातच. आज आमच्या इथं अंगणवाडी सेविका असतील, पर्यवेक्षिका असतील, मदतनीस असतील, अशा या सगळ्याच की जेणेकरून आपल्या भागातल्या महिला भगिनीला त्याचा कसा लाभ होईल. शेवटी पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला ही रक्कम जरी जास्त जरी नसली, शेवटी कुठेतरी आमच्या महिला भगिनीला एक आधार मिळावा, एक ते आमच्या महिला भगिनीला त्याला स्वतःच काहीतरी एक हे व्हावं, कायमस्वरूपी व्हावं, ही खरं तर त्या मागची शासनाची भूमिका आहे. साधारणतः आपल्या तालुक्यामध्ये एक लाख पाच हजार महिला भगिनी यामध्ये त्याला त्यांना लाभ होणार आहे. त्यामुळे साधारणतः प्रत्येक महिन्याला आपल्या तालुक्यामध्ये पंधरा कोटी रुपये, बरोबर आहे, पंधरा कोटी रुपये महिला, पंधरा कोटी ते सोळा कोटी रुपये महिला भगिनीला यातनं त्याचा लाभ होणार आहे. आणि शासनाला ह्या वर्षी शासनाने ह्यासाठी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद ही माझ्या महिला भगिनींसाठी केलेली आहे. बंधू, मी तुम्हाला महिला भगिनी एवढंच सांगतो की शेवटी कुठली महिला भगिनी असू द्या की तिला स्वतःच कुठेतरी एक उत्पन्न, एक हक्काचं हे पाहिजे, त्यासाठी ही शासनाने योजना केली आहे. इथं जिल्हा बँकेचं पण मला वाटतं अधिकारी सगळे समोर बाकीचे दिसत आहेत आणि जिल्हा बँक मध्यवर्ती बँकेने सुद्धा तुम्हाला कुठं अकाउंट ओपनिंग करताना कुठं एक रुपया तुम्हाला लागणार नाही. तुमचं झिरो पैशामध्ये अकाउंट हे ओपनिंग हे तिथं बँक, डीसीसी बँक, पुणे जिल्हा बँक किंवा इतर बँका तुम्हाला ते पण करणार. त्यामुळं मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की शेवटी यामध्ये आज सत्तावारीचा जर विचार केला तर बघा, एक गाव जर काम करायचं सचिन कुठे गेला विक्रम, एका गावाने काम करायचं जर ठरवलं आम्हाला फार भैया, मी तुम्हाला मी सांगतो, एकूण पात्र बीडीओ साहेब दोनशे पंचावन्न आमच्या महिला भगिनी आणि आता त्यांचं दोनशे पंचावन्न पैकी दोनशे सात लोकांचं काम पूर्ण झाले. त्यामुळे सत्तरवाडीच्या सरपंच आणि सगळ्या पदाधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई या सर्वांचं आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया पहिल्यांदा. शेवटी जर आपण प्रयत्न केला, गावाने जर मनावर घेतलं तर त्यामुळे त्याचं हे होतं. आणि ऑनलाईन मला वाटतं अठ्ठावीस काम का बाकी मला काय माहित नाही, अठ्ठावीस जणी राहिल्यात फक्त कुठं सत्तरवाडी. आता संसदचं मला माहित नाही बाया, त्यामुळे संसद किती लाभार्थी आणि किती राहिले. शेवटी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, मी तुम्ही तर आहेच नाही, तुम्हाला सगळ्यांना सांगतो, हे खूप मोठं पुण्याचं काम आहे. शासनाने तुम्हाला संधी दिली आहे, या संधीचं सोनं करा. आणि ह्या बिचाऱ्या खूप प्रामाणिक असतात माझ्या महिला भगिनी. ह्या महिला भगिनींचं काय असतं आज तुम्हाला मी सांगतो, आज तुम्हाला रक्षाबंधन असेल, श्रावण पुढच्या महिन्यामध्ये शासनाने तुम्हाला एक गिफ्ट या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना मिळालेली एक हे एक भेट आहे. आणि हा आपल्याला कायमस्वरूपी निघतात, निवडणुका आल्या नाही, कायमस्वरूपी टिकवायचं आहे. आणि तुम्हाला मी हे पण सांगतो, हे तुमचं कायमस्वरूपी टिकणार आहे. कोण म्हणतं कसं होईल परत काय, काढून घेणं एवढं सोपं नाही. एकदा महिला भगिनीने डोक्यात घेतलं, काढलं तर मग महिला भगिनीची किती ताकद मोठी आहे, लय ताकद हसली मोठी ती. तेव्हा महिला भगिनीची किती मोठी ताकद आहे. त्यामुळं तुम्ही यामध्ये सगळ्यांनी जास्त जास्तीत जास्त सहकार्य तुम्ही मदत करा. परत गॅसचं पण आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक वर्षी शासनाला आपल्या महिला भगिनीसाठी तीन गॅस सिलेंडर तुम्हाला सगळ्यांना मोफत देणार आहे. त्यासाठी काय लागतं वगैरे तुम्ही सगळ्यांनी बघा. आमच्या महिला बचत गटाचं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पूर्वी त्या मला वाटतं पंधरा हजार रुपये त्याच्यासाठी होता, ते आता पंधराच्या ऐवजी आपल्या पंधराच्या ऐवजी आपण तीस हजार रुपये त्यासाठी महिला बचत गटासाठी आपण केलेले फिरत्या निधीचं आपण जे खेळतं भांडवल म्हणतो ते तीस हजार रुपये केलेले, त्याचाही आमच्या महिला भगिनीला फायदा होणार आहे. मुलींचं मोफत उच्च शिक्षण असेल, मी अनेक
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी काका यादव, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.